तर चंद्रपूरच्या घटनेमध्ये काँग्रेसनं विरोध करत असताना काय म्हटलंय आणि त्यावर किशोर जोरगेवार यांचं नेमकं काय उत्तर आहे पाहूयात.
आणि पोलीस स्टेशनचा मधोमध एक स्मारक बनत आहे, तर आम्ही तिथं गेलो आणि तिथले लोकांना आम्ही विचारलं होतं, ते सांगत होतं इथं अंबाबाईचं स्मारक बनत आहे. जे आपले जे लोकप्रतिनिधी आहे किशोरभाऊ जोरगेवार यांची ते आई होते आणि त्यांचं एक स्मारक बनत आहे, पुतळा लावणार आहे महानगरपालिका. आम्ही महानगरपालिकामध्ये जाऊन तिथं विचारपूस केली तर तिथं त्यांनी ठराव केला होता फरवरी माहामध्ये की असं असं एक स्मारक आणि पुतळा लावण्यात येणार. तर आमचं म्हणणं कोणाचाही आईबद्दल आम्हाला श्रद्धास्थान आहे, पण त्यांचं समाजासाठी काय काम आहे.
चौकाचं नामकरण करण्याची मागणी कोणी केली तर ती फुटपाथ दुकानदार असोसिएशननी केली. त्या फुटपाथ दुकानदारांचा <clears throat> ती प्रतिनिधी होती, कष्टकऱ्यांची सेवेकऱ्यांची ती प्रतिनिधी होती. त्याला महानगरपालिकेने तो अम्मा चौक असं नाव दिलं. त्याचा काँग्रेस विरोध करत आहे आणि काँग्रेस करत नाही विरोध. काँग्रेसचे तथाकथित काही लोक आहे ज्यांना Facebook अध्यक्ष म्हटलं जाते, ते विरोध करत आहे. त्याच्यात आमच्या सरकारला त्याच्यात काही हे करण्याचं नाही. आणि तो महानगरपालिकेने घेतलेला ठराव आहे त्यांच्या ह्याच्यावर. जर वाटत असेल महानगरपालिकेला की एका कष्टकऱ्याचा गरिबाचा सन्मान होऊ नये, गरिबाचं इथे लोकप्रतिनिधित्व होऊ नये, असं जर काही लोकांना वाटत असेल तर महानगरपालिकेने त्याचा पुनर्विचार केला.